नगर शहरातील बहुचर्चित नगर अर्बन बँक गैरव्यवहार घोटाळा प्रकरणी माजी संचालकाचा अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळलाय. नगर अर्बन बँकेत कोट्यावधींच्या घोटाळ्याप्रकरणी माजी संचालक अजय बोरा यांचा अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळला. मोठा गैरव्यवहार झाल्या प्रकरणामुळे नगर शहरातील नगर अर्बन बँकेचं लायसन्स सध्या रद्द करण्यात आलंय. दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपयांचा कर्जाचा घोटाळ्याचा विषय मोठ्या प्रमाणात गाजला. अर्बन बँकेच्या वेगवेगळ्या संदर्भातील गोष्टी या निमित्त बाहेर आल्या. या प्रकरणात चार पोलीस ठाण्यात वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे देखील दाखल करण्यात आले. सुरुवातीला पोलिसांनी आणि नंतर आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागानं याचा तपास केला. या प्रकरणी अटकपूर्व जामिनासाठी माजी संचालक अजय बोरा यांनी न्यायालयात अर्ज दाखल केला होता. अर्जाला फिर्यादी राजेंद्र गांधी यांच्या वतीनं ज्येष्ठ विधिज्ञ अभिजित पुप्पाल यांनी बँकेचा गुन्हा अतिशय गंभीर स्वरूपाचा आहे. या अगोदर ज्या संचालकांचा यात समावेश होता आणि त्यांनी न्यायालयात अर्ज दाखल केला होता त्यांचे जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळून लावले. अजय बोरा हे देखील बँकेचे माजी संचालक आहेत. विशेष म्हणजे दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपयांच्या घोटाळ्या प्रकरणात ज्या पद्धतीनं बँकेच्या संचालक मंडळानं गांभीर्यानं या बाबी लक्षात घेऊन वसुली करणं गरजेचं होतं, ती वसुली केली नाही म्हणून त्यांच्यावर लेखापरीक्षणात ताशेरे ओढण्यात आले. एवढंच नाही तर आरबीआयनं देखील त्यांच्यावर अशा प्रकारचे ताशेरे ओढले. यात अजय बोरा हे बँकेचे ऑडिट रिकव्हरी या कमिटीत सदस्य म्हणून कार्यरत होते. त्यांनी देखील या प्रकारे गांभीर्यानं याची दखल घेतली नाही, तर त्यांनी कोणत्याही प्रकारचा विरोधही केला नाही. त्यामुळे ही बाब गंभीर आहे. ज्यावेळी त्यांनी सर्व नियमांचं उल्लंघन केलं म्हणून या बँकेचा परवाना आरबीआयनं रद्द केलाय. त्यामुळे सर्वसामान्य ठेवीदारांचे मोठ्या प्रमाणात आणि खातेदारांचे पैसे अडकल्यानं हाल चालू आहे. याला हेच संचालक मंडळ जबाबदार असून यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून लावावा असा युक्तिवाद न्यायालयानं केला होता. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयानं अखेर अजय बोरा यांचा जामीन अर्ज फेटाळून लावलाय. Bureau report, news today twenty four.